Vadhavan bandar एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. हे बंदर देशाच्या आणि महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वाचे मानले जात असून देशाला महासत्ता बनवण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे, असा विश्वास मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला. vadhavan बंदराच्या विकास प्रकल्पाची आढावा बैठक जिल्हा नियोजन समितीच्या लोकशाहीर आत्माराम पाटील सभागृहात आयोजित करण्यात आली होती. यावेळी राणे बोलत होते. या बैठकीस आमदार राजेंद्र गावित, आमदार विलास तरे, जिल्हाधिकारी गोविंद बोडके, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, मेरीटाईम बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पी प्रदीप, मत्स्य व्यवसाय विभागाचे सहाय्यक आयुक्त दिनेश पाटील आदी उपस्थित होते. राणे मंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच palghar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. vadhavan बंदरामध्ये महाराष्ट्र सरकारचा सव्वीस टक्के वाटा आहे, त्यामुळे येथील स्थानिकांना रोजगार मिळावा यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या प्रकल्पाचा केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा करीत असल्याचे राणे यांनी सांगितले. vadhavan परिसरातील एकोणीस मत्स्य सहकारी संस्थांपैकी चौदा संस्थांनी हरकत नसल्याचे दाखले दिल्याचे यावेळी सांगण्यात आले. पाच मच्छीमार संस्थांच्या या बंदरासाठीचा होकार अद्याप झालेला नाही आलेला नाही, त्यामुळे त्यांना होणाऱ्या नुकसानीबाबत कोणते पॅकेज देता येईल असा आढावा घेतला जाणार आहे. पश्चिम रेल्वेवरील वानगाव रेल्वे स्थानक ते vadhavan बंदर या दरम्यानच्या रेल्वेसाठी दीडशे मीटरचा चौतीस किलोमीटरचा जमिनीचा पट्टा व राष्ट्रीय मार्गासाठी राष्ट्रीय महामार्गासाठी एकशे वीस मीटरचा तेवीस किलोमीटरचा जमिनीचा पट्टा लागणार आहे. त्यासाठी किती क्षेत्राचा झाडे, फळबाग, शेती, भातशेती व विविध कृषी उत्पादन आदींचे नुकसान होणार आहे याचा आढावा घेण्यात आला. कौशल्य विकास उद्योजकता विभाग यांच्यामार्फत स्थानिकांना विविध क्षेत्रातील कलागुणांना वाव देऊन त्यांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली. vadhavan बंदरामुळे मोठा रोजगार निर्माण होणार आहे, तो palghar जिल्ह्यातील स्थानिकांना मिळाला पाहिजे. स्थानिक मच्छीमारांच्या मुलांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांची भावी पिढी या प्रकल्पाच्या माध्यमातून स्वतःच्या पायावर उभी राहील व आर्थिक सक्षम होईल, असे राणे म्हणाले.